सिडकोतील आदर्श शिशु विहार व बाल विकास मंदिर शाळेत पालक व शालेय व्यवस्थापनात मोठा राडा झाला आहे. फी न भरल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेमध्ये मार्कशीट न दिल्यामुळे पालक संतप्त झाले. शिक्षकांनी यावेळी पालकांना केली अरेरावी असा आरोप देखील करण्यात आला आहे. शिक्षकाकडून पालकांना तुमच्याकडून फी भरण्या नसेल तर नगरपालिकेच्या शाळेत टाका, तुम्हाला ऍडमिशन करायचे राहतात तेव्हा आमच्या पाया पडतात असे पालक म्हणत आहे. शाळेच्या आवारात पालकांनी यावेळी ठिय्या आंदोलन केले आहे. यावेळी राजकीय पुढारी नगरसेवक आम्हाला पालकांना धमक्या देत आहे. यावेळी अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले.
जे तोंडी आश्वासन दिलं ते त्याची पूर्तता करावी. बरोबर. हा, आणि त्याची पूर्तता करून आम्हाला लेखी अहवाल कळवावा. आम्ही मीडिएटरचं काम करतो, पोलीस दल हे कायदा सुव्यवस्थेचं काम करतो, पोलीस दल हे शिक्षण विभागाचं काम नाही करत आणि ते काम आम्ही केलेलं आहे. त्याबाबत ते आम्हाला हो म्हटलेले, त्याबद्दल आम्ही पत्रव्यवहार करतो. तुम्ही बोला जे काही आहे. हो हो, मी अथॉरिटी आहे, मी ह्या पोलिसांचा प्रमुख आहे. त्यांनी मला जे तोंडी सांगितलं ते तुम्ही लिहून यांना पाठवा, ठीक आहे. त्याच्यावर त्यांचा रिप्लाय घ्या, ठीक आहे. असं काय तुम्हाला आत्ताच्या आत्ता लेखी वगैरे त्यांना नाही द्यायचं तर आपण त्यांना जबरदस्ती करू शकत नाही, पण आम्ही आमच्या बाजूने आम्हाला पत्रव्यवहार करू आपण त्यांना.
माझं नाव अश्विनी दत्तात्रय पाटील. माझी मुलगी आता मोठ्या गटात जाईल. तर मी 29 तारखेला रिझल्ट होता मुलीचा, तेव्हा मला 2500 रुपये माझे थकबाकी बाकी होते माझी फी. तर त्या मॅडमनी मला म्हणले की म्हणे तुम्ही 2500 रुपये भरा तरच तुम्हाला रिझल्ट देईल, असे त्या मॅडम बोलल्या. मी म्हटलं पुढचं ऍडमिशन देणार नाही असं त्या मॅडम बोलल्या मला. आम्ही गरीब आहे, हा? एकट्याच्या भरोशावर काय होणार आहे? हा?
महागाई वाढली.
महागाई वाढली आहे, सगळी महागाई वाढली आहे.
एकट्या माणसाने काय करायचं?
तुमच्याकडून फी भरणं नसेल होत तर तुम्ही नगरपालिकेच्या शाळेत टाका तुम्ही मुलांना, असं ते बोलले.
अहो, हिरे शाळेत अंडे ऍडमिशन, इथं काय भेटतं पोरांना?
तुम्हाला
खायला काय देतात? नुसतं भात देतात, भाजी भात देतात.
तुम्हाला ऍडमिशन करायचं राहतं तेव्हा आमच्या पाया पडायला येतं असे ते बोलले आम्हाला. असं काही बोलायची पद्धत झाली का त्या सरांची?
बरं, तुमची शरीरावीची भाषा कोणी केली?
ज्योती पवार मॅडमनी केली. त्या ज्योती पवार मॅडम बोलल्या आम्हाला, म्हणे तुम्ही अटॅक केला म्हणे आम्हाला.
अरे आम्ही गरीब लोकं काय
मी जेवण करत होते म्हणे, सगळे पालक लोक माझ्या पुढे येऊन आम्हाला अटॅक केला म्हणे. पण सगळं आमच्याकडे प्रूफ आहे, सगळं सगळं proof आहे आमच्याकडे. लेखी मागितलं आम्हाला, आम्हाला लेखी देणार नाही असं बोलले ते.
आणि दरवेळेस पैसे मागता पिक्चर
दरवर्षी आम्हाला फी भरावी लागते.
पोरांना पिक्चर दाखवता, काय दाखवता, 20-20 रुपये मागतात ते. दरवेळेस पोरांना, आई बापांना
गॅदरिंग असली तरी पण पैसे
पैसे मागतात ते.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.